नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर आपल्याला इंग्रजी विषयामध्ये एटी प्लस मार्क्स घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. जर आपण बोर्डाच्या परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. इंग्रजी विषयाची तयारी कशी करावी याविषयी आपण कन्फ्यूज असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. मित्रांनो, इंग्रजीसारख्या विषयातसुद्धा आपण एटी प्लस मार्क्स घेऊ शकता. त्यासाठी गरज आहे काही गोष्टी फॉलो करण्याची, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. एक्झाममध्ये कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात या विषयावर आपण डिस्कस करणार आहोत. एक्झाममध्ये कोणते प्रश्न सोडवले म्हणजे आपल्याला चांगले मार्क्स मिळतील या विषयावर आपण डिस्कस करणार आहोत. एखाद्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला येत नसेल तर त्याचे उत्तर कसे लिहावे या विषयावर सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. एक्झाममध्ये उत्तरे लिहित असताना सुरुवातीला आपण कोणत्या प्रश्नांचे उत्तरं लिहायला हवेत याविषयीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. इवन एक्झाममध्ये कोणता पेन आपण यूज करायला पाहिजे याविषयीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तसेच या व्हिडिओच्या शेवटी मी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इंग्रजी विषयात जर एटी प्लस मार्क्स मिळवायचे असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे आणि ती म्हणजे इंग्रजी विषयाचा पेपर पॅटर्न. तर यानंतर आता आपण इंग्रजी विषयाचा पेपर पॅटर्न कसा आहे तो अभ्यासूयात. मित्रांनो, इंग्रजी विषयाचा जो पेपर पॅटर्न आहे तो एटी ट्वेंटी आहे. अर्थात एटी मार्क्स जे आहेत ते रिटन एक्झामसाठी आहेत आणि ट्वेंटी मार्क्स जे आहेत ते ओरल एक्झामसाठी आहे. असा हंड्रेड गुणांचा हंड्रेड मार्क्सचा हा पेपर आहे. मित्रांनो, हे जे एटी मार्क्स आहेत हे एटी मार्क्स एटी मार्क्ससाठी कुठले क्वेश्चन विचारले जातात त्याचा क्वेश्चन पेपरचा पॅटर्न जो आहे तो आता आपण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. नेमके एक्झाममध्ये क्वेश्चन कुठून येतात, कुठल्या लेसनची आपण जास्त तयारी करायला हवी हे सर्व काही आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आपला जो क्वेश्चन पेपरचा पॅटर्न आहे त्यामध्ये एकंदरीत चार सेक्शन आपल्याला दिसून येतात. त्यापैकी पहिला सेक्शन आहे प्रोज सेक्शन. यामध्ये क्वेश्चन फर्स्ट ए दिलेला असतो, ॲक्टिव्हिटीज ऑन टेक्स्च्युअल एक्स्ट्रॅक्ट. अर्थात ज्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी दिलेल्या असतील ट्वेल्व मार्क्ससाठी तर त्या टेक्स्च्युअल एक्स्ट्रॅक्टवर असतील. अर्थात आपल्या बुकमध्ये जे सुरुवातीचा जो प्रोज सेक्शन आहे तर त्या प्रोज सेक्शनमध्ये आठ लेसन्स आपल्याला आहेत. Eight lessons are given there. तर या आठ लेसनपैकी कुठल्या लेसनची आपण प्रॅक्टिस करायला हवी ते लक्षात घ्या.
एक्झाममध्ये लास्ट इयरला ज्या एक्स्ट्रॅक्ट जो एक्स्ट्रॅक्ट विचारला होता आणि तो एक्स्ट्रॅक्ट ज्या लेसनमधला होता तो लेसन आता या ठिकाणी आपल्याला स्किप करायचा आहे. अर्थात तो लेसन आता आपण अभ्यास त्याचा करायचा नाही. मग आता या ठिकाणी उरलेले आहेत सात लेसन्स, सेवन लेसन्स. तर या सेवन लेसन्सचा प्रॅक्टिस आणि अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपण प्रत्येक दिवशी प्रत्येक लेसनमधील एक एक्स्ट्रॅक्ट घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या सॉल्व करायच्या आहेत. एक्स्ट्रॅक्ट वाचत असताना त्यामधील जे काही हार्ड डिफिकल्ट वर्ड असतील तर ते वर्डचे मिनिंग लक्षात ठेवायचे आहेत. त्यासोबतच त्या एक्स्ट्रॅक्टमध्ये काही ग्रामरचे सेंटेन्सेस असतील ते सुद्धा लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून मग एक्झाममध्ये आपल्याला त्याचे ॲन्सर्स लिहिणे सोपी जाईल. यानंतर क्वेश्चन बी असतो बघा, क्वेश्चन फर्स्ट एमधला बी जो आहे तर तो आहे language study, non textual grammar आहे फोर मार्क्ससाठी. नॉन टेक्स्च्युअल याचा अर्थ या ठिकाणी ग्रामरचे जे काही आपल्याला क्वेश्चन विचारले जाणार आहे तर ते आपल्या टेक्स्टबुकच्या बाहेरचे असणार आहेत, चार गुणांसाठी जे असणार आहेत. मित्रांनो, लँग्वेज स्टडीमध्ये ग्रामरच्या कुठल्या टॉपिकची आपण तयारी करायला पाहिजे हे जर आपल्याला माहीत नसेल तर यावर मी एक सेपरेट डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपण तो बघितलेला नसेल तर वर आय बटनमध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो नक्की बघावा. फ्रेंड्स, या लँग्वेज स्टडीमध्ये फोर मार्क्सचा हा क्वेश्चन आहे. यामध्ये क्वेश्चन बी वन जो आहे do as directed किंवा ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेस असा क्वेश्चन असतो आणि बी टू आहे स्पॉट the error. तर अशा प्रकारे सेक्शन वनमधला क्वेश्चन फर्स्ट जो आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. म्हणजेच क्वेश्चन फर्स्ट जो आहे ट्वेल्व प्लस फोर म्हणजेच सिक्स्टीन मार्क्ससाठी क्वेश्चन फर्स्ट आहे. यानंतर आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे question second A, activities on non textual extract. Twelve मार्क्ससाठीचा हा क्वेश्चन आहे. या ठिकाणी जो काही एक्स्ट्रॅक्ट पॅसेज आपल्याला विचारला जाणार आहे तर हा पॅसेज आपल्या पुस्तकाच्या बाहेरचा असणार आहे, अर्थात आपल्या टेक्स्टबुकमधला हा पॅसेज असणार नाही आणि हा ट्वेल्व मार्क्ससाठी असणार आहे. अनसीन पॅसेज याला म्हणतात. तर या अनसीन पॅसेजची प्रॅक्टिस कशी करावी किंवा अनसीन पॅसेजचे जे काही या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचे ॲन्सर कसे लिहावे हे जर आपल्याला माहीत नसेल तर यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा आपण नक्की पाहावा. यानंतर बघा समरी रायटिंग नावाचा क्वेश्चन आहे. तर क्वेश्चन सेकंड ए मध्ये जो आपल्याला नॉन टेक्स्च्युअल एक्स्ट्रॅक्ट दिलेला आहे, अनसीन पॅसेज दिलेला आहे, त्याचीच आपल्याला इथं समरी लिहायची असते थ्री मार्क्ससाठी. This question is for three marks, तीन मार्कांसाठीचा हा क्वेश्चन असतो. यानंतर आहे माइंड मॅपिंग.
मित्रांनो, समरी रायटिंग कशी करावी जर आपल्याला माहीत नसेल किंवा समरी रायटिंग नेमकी कशी करायची, समरीमध्ये कुठले मुद्द्यां कुठल्या पॉईंट्सचा मुद्द्यांचा समावेश करावा हे जर आपल्याला माहीत नसेल तर यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर क्वेश्चन सेकंड सी आहे माइंड मॅपिंग. हा थ्री मार्क्ससाठीचा क्वेश्चन आहे. माइंड मॅपिंग या ठिकाणी आपल्याला एक सब्जेक्ट दिलेला असतो आणि त्या सब्जेक्टवरती आपल्याला माइंड मॅप जो आहे तो बनवायचा असतो. यावर सुद्धा मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, जर आपण तो बघितलेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून आपण नक्की पाहावा. तर एकंदरीत सेकंड क्वेश्चन जो आहे तर सेकंड क्वेश्चनसुद्धा twelve plus three plus three eighteen marks. Second question जो आहे तो एटीन मार्क्ससाठी आहे. यानंतर आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. नेक्स्ट सेक्शन आहे पोएट्री सेक्शन. एक्झाममध्ये आपल्याला दोन पोएम विचारल्या जातात, क्वेश्चन थ्री ए आणि question three B. Question three A textual poem. या ठिकाणी पोएम दिलेली असते आणि त्यावरती आपल्याला दहा गुणांसाठी ज्या पाच ॲक्टिव्हिटीज ह्या विचारलेल्या असतात. मग आता या ठिकाणी ज्या पाच ॲक्टिव्हिटीज आहेत त्यामध्ये आपल्याला फिगर ऑफ स्पीच जो आहे तो सुद्धा विचारलेला असतो. म्हणजेच आपल्याला एक्झाममध्ये जो काही फिगर ऑफ स्पीच विचारलेला असेल तर त्याचे एक्झाम्पल जे आहे ते आपल्याला पोएममधून शोधायचे शोधून लिहायचे असतात किंवा मग आपल्याला एक्झाम्पल्स दिलेले असतात आणि त्या एक्झाम्पलमध्ये कुठले फिगर ऑफ स्पीच आहे ते ओळखायचे असतात. तर हा क्वेश्चन क्वेश्चन थर्ड ए जो आहे तो टेन मार्क्ससाठी आहे. यानंतर यामध्ये क्वेश्चन बी जो आहे तर तो अप्रिसिएशन ऑफ टेक्स्च्युअल पोएम. या ठिकाणी आपल्याला पोएमचे अप्रिसिएशन लिहायचं असते. आता अप्रिसिएशन लिहित असताना त्यामध्ये काही मुद्द्यांचा समावेश करणे आवश्यक आहे, ते सुद्धा आपल्याला कोणते पॉईंट्स आहेत ते सुद्धा क्वेश्चन पेपरमध्ये दिलेले असतात, त्याच्या आधारे आपल्याला अप्रिसिएशन जे आहे त्या पोएमचं करायचं असते. फोर मार्क्ससाठी हा क्वेश्चन आहे. जर आपल्याला एखाद्या पोएम पोएमचे अप्रिसिएशन कसे करावे हे माहीत नसेल तर आपण मला कॉमेंट करा, मी त्यावर सुद्धा एक डिटेल व्हिडिओ बनवेल. तर पोएम हा जो सेक्शन आहे, पोएट्री हा जो सेक्शन आहे तर हा फोर्टीन मार्क्ससाठी आहे, फोर्टीन मार्क्ससाठी आहे. आता या पोएट्री सेक्शनची प्रॅक्टिस किंवा पोएट्री सेक्शनचा सराव ज्याला आपण म्हणू अभ्यास जो आहे तो कसा करायचा, तर आपल्याला आपल्या टेक्स्टबुकमध्ये जेवढ्या पोयम्स दिलेल्या आहेत त्या सर्व पोएम्सच्या आपल्याला क्रिटिकल अप्रिसिएशन अर्थात अप्रिसिएशन जे आहे तर ते रीड करायचे आहे, लिहायचे आहे आणि चांगल्या प्रकारे समजून घ्यायचे आहे. त्यासोबतच पोएममध्ये जे काही आपल्याला फिगर ऑफ स्पीच दिलेले आहे ते फिगर ऑफ स्पीच लक्षात ठेवायचे आहे. कुठल्या पोएममध्ये कुठले फिगर ऑफ स्पीच आहे, कुठल्या ओळीमध्ये आहेत हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. अर्थात हे प्रॅक्टिसने शक्य आहे. जेव्हा तुम्ही एक एक पोएम हे अभ्यासासाठी घ्याल, फर्स्ट पोएम अभ्यासासाठी घेतली, फर्स्ट पोएमवरती असलेल्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही लिहून लिहून काढल्या, त्यानंतर त्याच पोएमचे आपण अप्रिसिएशन केले, तर अशा प्रकारे एक एक पोएम जेव्हा आपण अभ्यासाला घेऊ तेव्हा ती एक एक पोएम जी आपली कंप्लीट होत जाईल. यानंतर नेक्स्ट सेक्शन आहे most I M P or most important section, section third, writing skill. Question four आहे, सिक्स्टीन मार्क्ससाठीचा हा सेक्शन आहे मित्रांनो, सिक्स्टीन मार्क्स. आणि आतापर्यंत आधीचे जे क्वेश्चन आपण पाहिले, question first, question second, question third, या ठिकाणी आपल्याला कुठलेही ऑप्शन नव्हते. अर्थात ज्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला दिलेल्या होत्या त्या लिहिणे कंपल्सरी होत्या. परंतु क्वेश्चन फोरमध्ये या ठिकाणी आता आपल्याला ऑप्शन आहेत. यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार एखादा ऑप्शन चूज करून त्याचे ॲन्सर लिहू शकतो. तर बघा, क्वेश्चन याप्रमाणे आहे, complete the activities as per the instructions given below. यामध्ये क्वेश्चन फोर ए जो आहे, क्वेश्चन फोर ए जो आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज किंवा statement of purpose or group discussion. अर्थात फोर मार्क्ससाठीचा हा क्वेश्चन आहे. तर यामध्ये आपल्याला तीन ऑप्शन आहेत, तीन ऑप्शन आहेत. एकतर आपण ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा सॉल्व करू शकतो, किंवा तो जर आपल्याला येत नसेल तर स्टेटमेंट ऑफ पर्पज हा क्वेश्चन सॉल्व करू शकतो, किंवा किंवा तोही येत नसेल तर ग्रुप डिस्कशन आपण सॉल्व करू शकतो. मित्रांनो, रायटिंग स्किल्सचे जे काही आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत, क्वेश्चन दिलेले आहेत, एक्झाममध्ये कुठले क्वेश्चन आपण सॉल्व करायला पाहिजेत म्हणजे आपल्याला चांगले मार्क्स या ठिकाणी मिळवता येतील, हे जर आपल्याला माहीत नसेल तर यावर एक मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची त्या व्हिडिओची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण तो व्हिडिओ नक्की पाहावा. तर फ्रेंड्स, क्वेश्चन फोर ए जो आहे drafting virtual message, statement of purpose, group discussion असा क्वेश्चन फोर ए आहे. या तीनपैकी आपल्याला एक चूज करायचा असतो. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा जो क्वेश्चन आहे हा लिहिण्यासाठी थोडासा इझी असतो स्टेटमेंट ऑफ पर्पजपेक्षा. हा क्वेश्चन जो आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज हा इझी असतो, त्यामुळे आपण एक्झाममध्ये हा क्वेश्चन नक्की सॉल्व करा. किंवा मग या ठिकाणी आपण असं करू शकतो की क्वेश्चन फोर जो आहे या क्वेश्चन फोरमध्ये ए बी सी डी असे चार सब क्वेश्चन आहे आणि प्रत्येक सब क्वेश्चनमध्ये आपल्याला तीन तीन ऑप्शन दिलेले आहे. तर आपण कुठल्याही तीनपैकी एक पॉईंट पकडून किंवा एकच सब्जेक्ट पकडून त्याचीच प्रॅक् चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकतो आणि एक्झाममध्ये तोच आपण लिहू शकतो. फॉर एक्झाम्पल, आता क्वेश्चन फोर ए जो आहे यामध्ये ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज आहे. जर आपण ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज याचीच चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली आणि बाकीचे दोन जे आहे ते ऑरमध्ये टाकले आणि एक्झाममध्ये मग कुठल्याही प्रकारचा ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेजवर आधारित ॲक्टिव्हिटी झालेली असेल तर ती आपल्याला सॉल्व करणे आवश्यक आहे. यामुळे काय होणार आहे की आपला अभ्यास जो आहे तो अभ्यासाचा ताणसुद्धा थोडा कमी होणार आहे आणि आपला अभ्यासाला एक योग्य डायरेक्शन किंवा योग्य दिशा मिळणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि ग्रुप डिस्कशन जी डी हे यांचा अभ्यास जो आहे यांचा अभ्यास न करता आपण फोकस जर व्हर्च्युअल मेसेजवरच केला तर एक्झाममध्ये व्हर्च्युअल मेसेज येणारच आहे, त्यामुळे आपण त्याचेच आन्सर लिहू शकतो. यानंतर क्वेश्चन फोर बी आहे ईमेल, त्याला ऑर आहे रिपोर्ट रायटिंग, त्याला ऑर आहे इंटरव्ह्यू. आता तीनही क्वेश्चन जे आहे ते इझी आहेत, तीनपैकी आपण कुठलाही एक चॉईस करू शकतो. यामध्ये आपण इंटरव्ह्यू क्वेश्चन जर घेतला तर आपल्याला चांगले मार्क्स पडण्याची शक्यता आहे, कारण यामध्ये आपल्याला दहा ते बारा जास्तीत जास्त दहा ते बारा क्वेश्चन जे आहेत ते लिहायचे असतात. या उलट जर आपण ईमेल आणि रिपोर्टचा जर विचार केला तर यामध्ये ॲन्सर खूप लिहावं लागते. रिपोर्ट रायटिंगमध्ये खूप ॲन्सर लिहावं लागते, ईमेलमध्ये ईमेलचा जो काही स्ट्रक्चर आहे, फॉर्मॅट आहे, तो फॉर्मॅट लक्षात ठेवावा लागतो. त्यापेक्षा इंटरव्ह्यू क्वेश्चन जे आहेत तर काही कॉमन इंटरव्ह्यू क्वेश्चन असतात ते आपण त्यांचा यूज हा कुठल्याही इंटरव्ह्यूसाठी करू शकतो. तर असे कॉमन क्वेश्चन आपण काढू शकता. यावर मी सुद्धा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे इंटरव्ह्यू क्वेश्चन, जर आपण तो बघितलेला नसेल तर त्याची लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी इंटरव्ह्यू हा ऑप्शन चॉईस करू शकता. यानंतर नेक्स्ट आहे क्वेश्चन फोर सी आहे speech, comparing, expansion of ideas. तर यामध्ये एक्सपॅन्शन ऑफ आयडिया हा बाजूला ठेवायचा आहे आणि स्पीच आणि कम्पेअरिंग या दोनची आपल्याला चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे.
यानंतर डी आहे रिव्ह्यू, ब्लॉग, अपील रायटिंग. रिव्ह्यूमध्ये दोन प्रकारचे रिव्ह्यू आपल्याला विचारले जातात. एक आहे फिल्म रिव्ह्यू आणि दुसरा आहे बुक रिव्ह्यू. जर यामध्ये आपण ब्लॉग आणि अपील जो आहे हे जर ऑरमध्ये टाकले आणि रिव्ह्यूचीच जर आपण चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली, दोन प्रकारचे रिव्ह्यू जर आपण चांगले करून ठेवले, एक म्हणजे फिल्म रिव्ह्यू आणि दुसरा म्हणजे बुक रिव्ह्यू, या दोघांची जर चांगल्या प्रकारे आपण प्रॅक्टिस करू करून ठेवली तर एक्झाममध्ये त्या दोनपैकी एक नक्कीच येणार आहे. एक तर फिल्म रिव्ह्यू येईल किंवा बुक रिव्ह्यू येईल. नेक्स्ट आहे section four, literary genre novel. Question five A, complete the activities given below as per the instructions. Four मार्क्ससाठीचा हा क्वेश्चन आहे. Question five A, activities on M C Q. या ठिकाणी जे काही ॲक्टिव्हिटीज असणार आहे एम सी क्यू असणार आहे, यामध्ये मॅच the pairs असणार आहे, क्रोनॉलॉजिकल ऑर्डर असणार आहे, ट्रू फॉल्स असणार आहे किंवा मग फिल इन the blanks अशा प्रकारचे क्वेश्चन या ठिकाणी असणार आहेत. आता या ठिकाणी क्वेश्चन फाईव्ह ए जो आहे तर आपला जो चौथा सेक्शन आहे टेक्स्टबुकमधील त्यामधील फोर पॉईंट वन जो आहे त्यावर आधारितच या ठिकाणी क्वेश्चन असणार आहेत. क्वेश्चन कसे असतील तर एम सी क्यू बेसवर असणार आहेत. फोर मार्क्ससाठी activities on history of novel यावर आधारित दोन ॲक्टिव्हिटीज असणार आहेत. तर याची प्रॅक्टिस आपण चांगल्या प्रकारे करून घ्यायची आहे. यानंतर नेक्स्ट आहे question five B, answer the questions given below in about fifty words each, four marks. या ठिकाणी टेक्स्टबुकमधील फोर पॉईंट टू जो आहे, फोर पॉईंट टू हा जो लेसन आहे यावर आधारित क्वेश्चन फाईव्ह बी असणार आहे. Questions based on plot, structure, theme, setting, language, character यावर आधारित हे क्वेश्चन असणार आहेत. यानंतर नेक्स्ट आहे क्वेश्चन फाईव्ह सी, हा असणार आहे फोर पॉईंट थ्रीवर आधारित. यामध्ये सुद्धा जे क्वेश्चन असतील ते plot, structure, theme, setting, language, character यावर आधारित असणार आहेत. यानंतर क्वेश्चन फाईव्ह डी असणार आहे, तो असणार आहे फोर पॉईंट फोरवर आधारित आणि यामधील जे क्वेश्चन आहे plot, structure, theme, setting, language, character यावर आधारित असणार आहेत. फ्रेंड्स, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो चौथा सेक्शन आहे यामध्ये question five A question five A हा जर आपण सोडला तर उरलेले जे बी, सी आणि डी आहेत यांचे जे उत्तर आहे ते डिस्क्रिप्टिव्ह आहे, थोडेसे मो जास्त उत्तरं त्याचे आपल्याला लिहायचे आहेत. चार ते पाच ओळीमध्ये त्यांचे ॲन्सर जे आहेत ते लिहायचे असतात. आणि विशेष म्हणजे हे जे क्वेश्चन आहे या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारे पॅसेज दिलेला नसतो, म्हणजेच आपल्याला याचं प्रिपरेशन चांगल्या प्रकारे करायचं आहे की आपल्याला त्यांचे ॲन्सर जे आहेत त्या क्वेश्चनचे हे लिहिता येतील.
तर अशा प्रकारे आपला इंग्रजी या विषयाचा पेपर पॅटर्न असतो एटी मार्क्ससाठीचा. इंग्रजी या विषयाचा पेपर पॅटर्न अभ्यासल्यानंतर काही गोष्टी आपल्या लक्षात येतील. यामध्ये रायटिंग स्किल हा जो सेक्शन आहे किंवा रायटिंग स्किल या टॉपिकवर आधारित जे क्वेश्चन आहे त्यामध्ये क्वेश्चन फोर आहे A B C D sixteen मार्क्ससाठी आणि त्यासोबतच सेकंड क्वेश्चनमधील बी आणि सी हे दोन सब क्वेश्चनसुद्धा आहेत. म्हणजेच एकंदरीत जर आपण विचार केला तर रायटिंग स्किल हा जो भाग आहे हा बावीस गुणांसाठी आहे. रायटिंग स्किल हा जो भाग आहे बावीस गुणांसाठीचा असल्याचा आपल्याला दिसून येते. यानंतर ग्रामरचा जर आपण विचार केला तर ग्रामर एकंदरीत आठ गुणांसाठी विचारला जाते. यामध्ये question first A five two मार्क्ससाठी आहे. त्यानंतर क्वेश्चन फर्स्ट बी फोर मार्क्ससाठी आहे आणि question second A five two मार्क्ससाठी आहे. तर हे ग्रामरचे क्वेश्चन आहेत. क्वेश्चन फर्स्ट ए फाईव्ह, त्यानंतर क्वेश्चन फर्स्ट बी, त्यानंतर क्वेश्चन सेकंड ए फाईव्ह. यानंतर आता असे काही क्वेश्चन असतात की ज्यांचे ॲन्सर जे आहे ते आपल्याला एक्स्ट्रॅक्टमध्ये किंवा कुठेही मिळत नाही. त्यांचे जे ॲन्सर आहेत ते आपल्याला स्वतः लिहायचे असतात आणि जर आपण थोडासा विचार करून त्या क्वेश्चनचे ॲन्सर जर आपण लिहिले तर आपल्याला नक्की मार्क्स या ठिकाणी पडू शकतात. उद्देश आहे फक्त विद्यार्थ्याने त्या क्वेश्चन, तो जो क्वेश्चन आहे तो क्वेश्चन समजून त्यावर विद्यार्थ्याने आपले मत त्या ठिकाणी नोंदवायचे आहे. तर अशा प्रकारचा क्वेश्चन आहे पर्सनल रिस्पॉन्स. हा जो क्वेश्चन आहे क्वेश्चन फर्स्टमध्ये ए फोर असतो, क्वेश्चन सेकंडमध्ये ए फोर असतो, त्यानंतर क्वेश्चन थर्ड जो आहे त्यामध्ये ए थ्री असतो. म्हणजेच सिक्स मार्क्ससाठीचा हा पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन आहे. यामध्ये जो काही क्वेश्चन दिलेला आहे त्याला अनुसरून आपल्याला दोन तीन ओळीमध्ये त्याचे काही ॲन्सर आहे ते लिहायचे असते. यानंतर आता आपण परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. या टिप्सचा यूज करून आपण सुद्धा आपली एक्झाम जी आहे अतिशय आनंदाने आणि आनंदी वातावरणात नक्कीच देऊ शकाल आणि कुठल्याही प्रकारचं बर्डन जे आहे ते आपल्यावर असणार नाही. फर्स्ट टीप आहे बी कॉन्फिडंट. मित्रांनो, जेव्हा आपण एक्झामला जाल तेव्हा आपण कॉन्फिडंट असणं आवश्यक आहे. असं म्हटलं जाते की आत्मविश्वास ही यशाची गुरुकिल्ली आहे, त्यामुळे आपण आत्मविश्वासी असणं आवश्यक आहे. तुम्ही जर कॉन्फिडंट असाल तर आपण प्रत्येक क्वेश्चनचे ॲन्सर जे आहे ते ॲन्सर लिहिसाल. यानंतर नेक्स्ट आहे use blue or black pen. महत्त्वाचा क्वेश्चन आहे. एक्झाममध्ये आपल्याला ब्ल्यू किंवा ब्लॅक पेनचाच यूज करायचा आहे, रेड पेनचा यूज करायचा नाही. आणि त्यासोबतच बरेच विद्यार्थी मित्र आहेत त्यांचा असा प्रश्न असतो की मग एक्झाममध्ये आपण कुठला पेन यूज करायला पाहिजे. काही विद्यार्थी असे असतात की एक्झामच्या दिवशी नवीन पेन खरेदी करतात आणि जो कधी वर्षभर वापरलेला नसतो असा पेन खरेदी करून एक्झामसाठी जातात.
परंतु मित्रांनो, जर विचार केला तर हे चुकीचं आहे. आपण वर्षभर ज्या पेनाने लिहितो तोच पेन आपल्याला एक्झामसाठी घेऊन जायचा आहे. अर्थात त्या पेनाची सवय आपल्याला झालेली असते, त्यामुळे आपले स्पीड जी आहे ती स्पीड चांगली राहते. जर आपण नवीन कंपनीचा पेन नेला, नवीनच पेन नेला तर त्यामुळे आपली स्पीड जी आहे त्या स्पीडवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे आपण वर्षभर जो पेन यूज करतो, ज्या कंपनीचा यूज करतो तोच पेन आपल्याला एक्झामसाठी घेऊन जायचा आहे, मात्र तो ब्ल्यू किंवा ब्लॅक असावा. यानंतर तिसरी टीप आहे इम्प्रेसिव्ह बिगिनिंग. आपल्याकडे क्वेश्चन पेपर आल्यानंतर, आन्सर शीट आल्यानंतर सुरुवातीला कोणता क्वेश्चन घ्यायचा असा प्रश्न आपल्यासमोर येतो. तर सुरुवातीला आपण असा क्वेश्चन निवडायचा की ज्याचे ॲन्सर आपल्याला परफेक्ट माहीत आहे. असं म्हटलं जाते की first impression is the last impression. त्यामुळेच आपण सुरुवातीलाच आपली जी ॲन्सर शीट आहे ती इम्प्रेसिव्ह असायला पाहिजे, सुरुवातीलाच आपलं इम्प्रेशन पडायला पाहिजे. त्यासाठी ज्या क्वेश्चनचे ॲन्सर आपल्याला परफेक्ट माहिती आहेत तोच क्वेश्चन आपल्याला सुरुवातीला घ्यायचा आहे. यानंतर नेक्स्ट टीप आहे write new question on new page. मित्रांनो, नवीन प्रश्न जो आहे त्याची सुरुवात आपल्याला नवीन पानावर करायची आहे. अर्थात फॉर एक्झाम्पल आपली ही ॲन्सर शीट आहे आणि पहिला क्वेश्चन जो आहे इथपर्यंत आपण लिहिला आणि तिथं पहिला क्वेश्चन संपला, तर दुसऱ्या क्वेश्चनची सुरुवात जी आहे ते इथं न करता आपण नवीन पेजवर करायची आहे. नेक्स्ट टीप आहे यूज बॉक्स अंडरलाईन. या ठिकाणी आपल्याला ज्या फिल इन the blanks असतील तर त्या व्यवस्थित अंडरलाईन करायच्या आहेत. जे आपण रायटिंग स्किलचे जे भाग असतील, फॉर एक्झाम्पल व्हर्च्युअल मेसेज आहे किंवा मग अपील रायटिंग आहे, तर याला व्यवस्थित जर आपण बॉक्स केला तर ते दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटते. त्यामुळे मग त्याचं इम्प्रेशन असं वेगळंच एक इम्प्रेशन जे आहे ते चेक कर पेपर चेक करणारा जो व्यक्ती आहे त्यावर पडत असते. त्यामुळे आपला जो पेपर आहे तो डेकोरेटिव्ह आणि इम्प्रेसिव्ह बनतो. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये एटी प्लस मार्क्स कसे घ्यायचे ते पाहिलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या, फॉलो केल्या तर आपल्याला नक्कीच एक्झाममध्ये एटी प्लस मार्क्स इंग्रजी विषयामध्ये मिळतील. तरीसुद्धा आपल्या काही अडचणी असतील तर त्या आपण मला नक्की कॉमेंट करा, मी त्या नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल. या व्यतिरिक्त एक्झामच्या रिलेटेड जर आपल्या काही समस्या असतील, अभ्यासा अभ्यासाशी संबंधित काही समस्या असतील तर त्यासुद्धा मला कॉमेंट करा, मी नक्कीच त्यावर एक नवीन डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. इंग्रजी विषयामधील एखादा टॉपिक जर आपल्याला समजला नसेल किंवा एखाद्या टॉपिकवर जर आपल्याला सेपरेट व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा मला कॉमेंट करा, मी त्यावर सुद्धा एक नक्की डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. आणि येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये आपण नक्कीच एटी प्लस मार्क्स घेणार आहोत हे चांगलं मनाशी पक्का निश्चय करायचा आहे, बी कॉन्फिडंट राहायचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.